श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद बाबांकी जय. श्री गणेशाय नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धासी असे पुसत पुढील कथा विस्तारत निरूपावे दातारा. सिद्ध म्हणे ऐक बाळा, श्री गुरुची अखिल लीळा तोची विप्र प्रगट करता झाला. वांज महिषी वर्ते त्या ज्याचे गृही तया गावी एरे दिवसी क्षारमृत्तिका व्हावयासी मागो आले मय महिषीसी द्रव्य देऊ म्हणती. विप्र म्हणे तयांसी नेदू आपली दुपती महिषी दावी तसे सकळ एकांशी क्षीर भरणे दोनो केली. करती विस्मय सकळ जन म्हणती वांज दत्तहीन काल होती नाकी खून वेसा वेसन रज्जू अभिनव. नव्हती गर्भ वांज महिषी कास नव्हती दुबे कैसे वार्ता फाकली वस्तारेसी तया ग्रामाधिपती प्रती. विस्मय करुणी तये वेळी अधिपती आला तयाजवळी नमन करुणी चरण कमळे पोसत असे वृत्तांत. विप्र म्हणे तयासी असे संगमी संन्यासी त्याची महिमा आहे ऐसी होईल त्रिमूर्तीचा अवतार. नित्य आमच्या मंदिराशी येते श्री गुरु भिक्षेशी वरो नव्हतो कालच्या दिवशी क्षीर आपणा मागितले. वांज म्हणता रागवनी म्हणे क्षीर दोहा दोहा जाऊनी वाक्य त्यांचे निगता मुखातून कामधेनू परी जाहली. विप्रवचन परिसोनी गेला तो राजा धावूनी सर्व दळ शृंगारोनी आपुले पुत्र कलत्र सहित. लोटांगणी श्री गुरुसी जाऊनी राजा भक्तीसी नमन केले साष्टांगेसी एक भावे करुनिया. जय जयाजी जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू तुझी महिमा अपरंपारो अशक्य आम्हा वर्णिता. नेनो आम्ही मद मंदमती मायामोह अंधकार वृत्ती तू तारक जगज्योती उद्धारावे अननायाचे. अविद्या माया सागरी बुडालो असे घोरांधारी विश्वकर्ता तारी तारी म्हणून चरणी लागला. वर्णावया तुझी महिमा स्तोत्र करता अशक्य आम्हा तूची रक्षिता केशयोमा चिन्मयात्मा जगद्गुरु. संतोषाने श्री गुरुमूर्ती तयार आहे ते पुसती आम्ही तापसी असो यती अरण्यवास करीतसे. काय कारण आम्हा पासी येणे तुम्ही संभ्रमेशी कलत्र पुत्र सहितेसी कवन का कारणे सांग मज. ऐकोनी श्री गुरुचे वचन राजा विनवी कर जोडून तू तारक भक्तजना अरण्यवास काय असे. उद्धारावया भक्तजना की जे अवतार नारायणा वसे जैसे भक्त मन संतुष्टावे तेने परी. ऐसी तुझी ब्रीद ख्याती वेदपुराणे वाखाणीती भक्तवत्सल तुची मूर्ती विनंती माझी परिसावी. गाणगापूर महास्थान स्वामी करावे पावन नित्य येथे अनुष्ठान वास करणे ग्रामात. मठ करणे तये स्थानी असावे आम्हा उद्धरोनी म्हणून लागे श्री गुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर. श्री गुरुमनी विचारिती प्रगट होणे आली गती क्वचित काळ येणे रीती वसने धडे वसने घडे त्या स्थानी. भक्तजन भक्तजन तारणार्थ पुढे असे कारणार्थ राजयाचे मनोरथ पूर्व म्हणती तये वेळी. ऐसे विचारुनी मानसी निरोप देती नराधिप नराधिपासी. जैसे तुझ्या मानसी भक्ती असे तैसे करी. श्री गुरुवचन ऐकोनी संतोष झाला बहुमनी. बैसवोनी सुखासनी समारंभे निघाला. नाना परीची वाद्ययंत्रे गीतवाद्य मंगळतुरे मृदुंग टाळ निर्भरे वाजताची ती मनोहर. याने छत्र पताकेसी गजतुरुंग शृंगारेसी आपुले पुत्र कलत्रेशी सवे चालती सेवा करी. वेदघोष द्विजवरी करिता ती नाना परी वाखानीती बंदिकारी ब्रीद तया त्रिमूर्तीचे. येणे परी ग्रामप्रती येणे परी ग्रामश्रीपती श्रीगुरु आले अतिप्रीती अनेक परी आरती घेऊन आले नगर लोक. ऐसा समारंभ थोर करता झाला नगरेश्वर. संतोषोनी श्रीगुरु प्रवेशले नगरात. तया ग्रामी पश्चिम दिनी असे अश्वत्थ उन्नतेसी तया जवळी ग्रह होसी असे एक भयानक. तया वृक्षावर एक ब्रह्मराक्षस भयानक वसत असे तेथे एक समस्त प्राणी अभयंकर. ब्रह्मराक्षस महाक्रूर मनुष्य मात्रा करी आहार. त्याचे भय असे थोर म्हणून ओसग्रह तेथे. श्री गुरुमूर्ती तयावेळी आले तया वृक्षाजवळी. ब्रह्मराक्षस तात्काळी येऊनी चरणी लागत असे. कर जोडून श्री गुरुशी विनवित असे भक्तीशी स्वामी माते तारी तारी ऐसी. घोर अंधारी बुडालो तुझे दर्शन मात्रेसी गेले माझे आर्जव दोषी. तू कृपाळू सर्वभूतांशी उद्धरावे आपणा ते. कृपाळू मूर्ती श्री गुरु त्याचे मस्तकी ठेविती करू. मनुष्यरूपे होऊन येरू लोळत असे चरण कमळे. श्री गुरु म्हणती तयासी त्वरित जाई संगमासी स्नान करता मुक्त होसी पुनरावृत्ती नव्हे तो. श्री गुरुवचन ऐकून करे राक्षस संगमी स्नान. कलेवर सोडून मुक्त झाला तक्षणी. विस्मय करती सकळ लोक म्हणती होईल मूर्ती एक. हरी अज पिनाक हाची सत्य होईल. राहिले श्री गुरु तयास्थानी मठ केला तक्षणी. नर नराधिप शिरोमणी भक्तिभावे पूजितसे. श्री गुरु नित्य संगमासी जाती अनुष्ठान कालासी. नराधिप भक्तीसी सैन्यसहित आपण जाय. मध्यान्ह काळी परियेसी श्री गुरु येती मठाशी सैन्यासहित आनंदेसी नमन करी नगराधिप. एखादे समय श्री गुरुनाथ बैसवी आपल्या आंदोलिकेत सर्व दळ सैन्य सहित घेऊन जाय वनांतरा. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती भक्ताधीन आपणा असती. जैसा संतोष त्याचे चित्ती तेने परी राहटती देखा. समारंभ होय नित्य ऐकती लोक समस्त प्रकाश झाला लौकिक मते ग्रामांतरी सकळे जना. कुमसी ग्रामी होता एक तापसी त्रिविक्रम भारती नाम त्याची वेद तीन जाणतसे मानस पूजा नित्य करी सदा ध्याय नरहरी. त्याने ऐकिले गाणगापुरी वसे नरसी सरस्वती ऐके त्याची चरित्र लीला. मनी म्हणे दांभिक कळा हा काय खेळ चातुर्थाश्रमाला म्हणून मनी निंदा करी ज्ञानमूर्ती श्री गुरुनाथ. सर्वांच्या मनीचे जाणत यतीश्वर निंदा करीत म्हणून ओळखे मानसी सिद्ध म्हणे नामांकिता. पुढे अपूर्व जाहली कथा मन करुणी सावधानता एकचित्ते परिसावे. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरी श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे ब्रह्मराक्षस मुक्तकरणम नाम त्रय त्रयोविंशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या त्रेपन्न.